नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास पंचवीस मार्च प्रोममध्ये जैन जानूच्या एक एक गोष्टी बंद करून टाकतो. पहिले तिच्याकडे फोन असतो, आता फोनही काढून घेतो. तो चांगलं वागायचं नाटक करत असतो, पण कुठे कुठे जानूला जाणीव होत असते की जैनमध्ये नक्कीच काहीतरी गडबड आहे. इकडे मंगलला मात्र खूप उत्सुकता लागते की जानूचं घर कसं असेल. ती ठरवते, मी जाऊनच येते. ती आता जानूच्या घराबाहेर जाते आणि बंगला बघून चकित होते. ती ओरडते, एवढा मोठा बंगला, एवढा मोठा. बाहेरून आवाज देत असते, जानू जानू. इकडे तिकडे हात लावत म्हणते, दरवाजा कुठे, हँडल पण नाही. तिला खूप नंबर्स दिसतात. ती म्हणते, हे काय आहे, एवढे नंबर्स? मी आता जानूला फोन करते. ती आता जानूचा फोन नंबर दाबते, पण इकडे मात्र जयंतला कळतं. तो मोबाईलमध्ये बघतो तर मंगल बाहेर असते. आता जयंतला खूप राग येतो. मंगलने नंबर दाबल्याबरोबर मोठ्याने आवाज व्हायला लागतो. आता जानू पळते आणि दाराला कान लावते. मंगल खूप घाबरते आणि मोठ्याने ओरडायला लागते, जानू जानू. तेवढ्यात एकजण येतो आणि मंगलचं तोंड दाबून तिला ओढत घेऊन जातो. जानू म्हणते, हा तर ताईचा आवाज होता. ती पण आवाज देते, ताई ताई. आता मंगल घरी पळत येते आणि मोठ्याने ओरडते, मारलं मारलं, मला खूप मारलं. तिचा आवाज ऐकून श्रीनिवासही पळत येतो. लक्ष्मी म्हणते, मंगल कुणी मारलं, काय झालं तुला? ती म्हणते, आई आपली जानू अशीच मारणार ग, अशीच मारणार. आता लक्ष्मी मोठ्याने ओरडते, मंगल. ती म्हणते, आई मी जानूकडे गेले होते, तिला वाचव ग वाचव. आता तर लक्ष्मीच्या पायाखालची जमीनच सरकते. श्रीनिवास म्हणतो, लक्ष्मी आत्ताच चल, सोक्षमोक्ष लावूया. आता दोघं पण जानूच्या घराकडे धाव घेतात. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.